नमस्कार, मी सध्या माथेरानमध्ये आहे. राज्यात नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू आहे. माथेरान नगर परिषदेची निवडणूक देखील पार पडते. 2 डिसेंबर रोजी मतदान पार पडणार आहे आणि अशातच माथेरानमध्ये सध्या राजकीय रणधुमाळी सुरू आहे. प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून 2 डिसेंबरला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला निकाल लागणार आहे. एकूण 10 प्रभागांसाठी आणि 20 जागांसाठी हे मतदान पार पडतंय. अशातच अनेक ठिकाणी आपल्याला चुरशीच्या लढाई पाहायला मिळत आहेत आणि प्रभाग क्रमांक 8 मधून माजी नगरसेवक दिनेश सुतार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अपक्ष ते निवडणूक ही लढवत आहेत. आपण त्यांच्यासोबतच संवाद साधूयात. स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आज जर बघितलं तर एक अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहेत. माथेरान नगर परिषदेचे माजी नगरसेवक यापूर्वी तुम्ही राहिलेले आहात. 2 टर्म तुम्ही नगरसेवक पद हे भूषवले. ही निवडणूक लढावीशी का वाटली?
बघायला गेलो तर गेल्या 2006मध्ये आणि 2011मध्ये सलग 2 वेळा मी या ठिकाणी या प्रभागाचं नेतृत्व केलेलं आहे. <coughs> अनेक प्रलंबित कामं होती, त्या कामांना मी या ठिकाणी हात घातलेला आहे. या प्रभागाचा विकास करताना मी माथेरानचा विकास कसा होईल त्या दृष्टिकोनातून, मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्या काळामध्ये मी शिक्षण सभापती म्हणून काम बजावलेलं आहे. आणि असं वाटतं की गेल्या 9 वर्षामध्ये, म्हणजे करोनाचा 3 वर्षाचा काळ असेल आणि जो 5 वर्षाचा मागील नगरसेवकांचा टर्म असेल, त्या काळामध्ये या प्रभागामध्ये एकही काम झालेलं नाही. हे मी नाही बोलत, तर इथली जनता बोलते. कारण तुम्ही पाहिलं तर अनेक कामं आहेत ती अपूर्ण अवस्थेत आहेत. काही म्हणजे त्या ठिकाणी जो प्रभागाचा विकास व्हायला पाहिजे होता, जी त्यांच्याकडे अपेक्षा होती ती पूर्ण केलेली नाही. कारण गेल्या टायमात तुम्ही पाहिलं की संपूर्ण सत्ता एका विशिष्ट पक्षाकडे गेली होती. 14 नगरसेवक होते, इथून 2 नगरसेवक उपनगराध्यक्ष पण गेलेत निवडून. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या प्रभागाचा कुठेही विकास झालेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आपण पुन्हा एकदा उभं राहून या निवडणुकीला अपक्ष म्हणून आपण सामोरं गेलं पाहिजे. कारण पक्षाने या ठिकाणी आपल्याला नाकारलेलं आहे आणि ही कदाचित माझी ही अस्तित्वाची लढाई असणार आहे. कारण सर्वसामान्यांचा आशीर्वाद घेऊन मी या लढाईला, या निवडणुकीला सामोरे जातो
खरं तर अपक्ष निवडणूक लढवत असताना खरं तर अनेक आव्हानं असतात, कारण राजकीय पक्षाचं पाठबळ नसतं, कोणत्याही नेत्याचा डोक्यावर हात नसतो. अशा परिस्थितीत निवडणूक लढणं हे किती आव्हानात्मक आहे?
आहे. निश्चित आव्हानात्मक आहे, पण आव्हान पेलवणं हे पण गरजेचं असतं. कारण ज्या वेळेला अशी परिस्थिती येते की पक्षाकडून तुम्हाला एखाद्या विशिष्ट कारणासाठी ज्या पक्षासाठी आपण कित्येक वर्ष झिजलेलो असेल, की ज्या पक्षासाठी आपण कामं केलेली असतील आणि त्या पक्षाकडनं ज्या वेळेला सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार केला जात नाही आणि त्यावेळेला त्याला त्याची जागा दाखवली जाते, तर हीच ती वेळ असते की आपण लढायला शिकलं पाहिजे आणि त्या लढाईसाठी आपण सज्ज असलं पाहिजे. परंतु त्यासाठी जे मायबाप जनता आहे ते आपल्याला या ठिकाणी पाठबळ देत असते आणि त्यांचा जो प्रोत्साहन असतो त्याच्याकडे बघूनच आपण ह्या लढाईसाठी आपण सज्ज झालेलो आहे.
तुम्ही असं म्हणला की पक्षानं माझ्यावर अन्याय केला, पण तुम्ही 2 टर्म नगरसेवक राहिलेले आहात, पक्षानं तुम्हाला संधी दिली, गेल्या वेळी तुम्हाला तिकीट दिलं होतं. यंदा असं तुम्ही जे शिवराष्ट्र पॅनलचा उल्लेख केला नाही, परंतु तुमचा रोख त्यांच्याकडेच आहे, पण त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही थोडं थांबायला हवं, एका नवीन चेहऱ्याला आम्ही संधी देतोय. अशा परिस्थितीत तुम्ही थांबू देखील शकला असता. मग अशा परिस्थितीत ही बंडखोरीची भूमिका का तुम्ही घेताय?
तुम्ही चांगला मुद्दा उपस्थित केला आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर हा जो प्रभाग आहे तो गेले 2 टर्म या ठिकाणी सर्वात म्हणजे मी पहिल्यांदा 2006मध्ये निवडून आलो त्यावेळेला 9 वोटिंग निवडून आलेलो फक्त, आणि 2011मध्ये ज्यावेळेला मी निवडून आलो ते माझ्या कामाच्या जोरावर, म्हणजे विरोधक होतो पण विरोधक असताना विरोधकाची भूमिका बजावत असताना या प्रभागाचा विकास कसा होईल, म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर ह्या प्रभागामध्ये शेवटच्या घरापर्यंत लाईट, रस्ते मी या ठिकाणी दिलेले आहेत लोकांना. शौचालयाची जी दुरावस्था होती त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल. आमचा हा जो प्रभाग आहे तो म्हणजे घोड्यांचं प्राबल्य जास्त प्रमाणात आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्य अश्वपालकांचं जे पोट आहे, जो समजा पर्यटनाचा जो अविभाज्य घटक आहे तो अश्व आहे, इथला घोडा आहे आणि त्याच्या सुविधांसाठी या ठिकाणी जर तबेले असतील, तबेल्यांची सुशोभीकरण असेल किंवा येथील जे घोडे आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, अशी अनेक कामं मी या प्रभागामध्ये केलेली आहेत आणि त्याच्या जोरावरती मी 2011मध्ये या ठिकाणी निवडून आलो, ते पण सर्वात जास्त वोटिंगनी. आणि तुम्ही पाहिलं तर त्यावेळेला विभाग होता आणि अशीच पॅनल सिस्टम होतं, जे गेल्या टायमाला माझं निशाणी होतं गॅस सिलेंडर, तेच गॅस सिलेंडर मी आज अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून सामोरे जात आहे. कारण लोकांचा जो पाठिंबा आहे आणि माझी जी सवय आहे, माझ्या रक्तातच म्हणजे सामाजिक कार्य करण्याची जी ओढ आहे, म्हणजे तुम्ही पाहिलं तर मी एक पत्रकार म्हणून पण आहे आणि पत्रकारिता करत असताना आपदा मित्र असतील, रेस्क्यू टीम असेल, ह्या माध्यमातून देखील लोकांची सेवा करत असतो.
बरोबर आहे.
परंतु ह्या प्रभागामध्ये जर कोण अडीअडचणीला असेल, प्रभागातच नाही तर अख्ख्या माथेरानमध्ये कोणाला देखील रात्रीची जरी आवश्यकता असेल, कोणाला आरोग्य व्यवस्थेची असेल, कोणाला कुठल्या गोष्टीचं संकट आलं असेल किंवा दुःख असेल, त्या ठिकाणी रात्री कोणीही फोन केला तर मी तिथे धावून जात असतो. कारण हे रक्तात आपल्या भिनलेले माझे वडील आहेत, भाई सुतार म्हणून, ते गेल्या काही काळामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहिलं ही पंचवटी नगर म्हणून एक झोपडपट्टी म्हणून भाग होता. आमचे मार्गदर्शक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली जे माझे प्रेरणास्थान आहे, म्हणजे प्रेरणास्थान आहे त्यांना मी मानतो, जे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार संतोषजी पवार, स्वर्गीय संतोषजी पवार, तसेच या ठिकाणचे जे आमचे स्वर्गीय विजय कदम, विजय गंगाराम कदम असतील किंवा कासम वल्ली शेख असतील, तसेच माझे इथले मित्र आहेत जे शैलेश शिंदे म्हणून अश्वपालक आहेत आणि नितीन शेळके म्हणून असेल, ह्या सर्व लोकांनी आणि पंचवटी नगरमधले जे माझे सर्व मित्रपरिवार आहे, माझे जे रहिवासी, म्हणजे पंचवटी नगर म्हणजे हे आमचं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबातून मला त्या प्रभागाचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करायचं होतं. आणि त्यांच्या आमचे जे स्वर्गीय संतोष पवार आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ज्या पद्धतीने कामं केली त्याच्यामुळे मी 2011मध्ये पण या निवडणुकीला सामोरे जात असताना भरघोस मतांनी, म्हणजे माथेरानमधल्या सर्वात म्हणजे जे नगरसेवक निवडून आले त्याच्यातली 1 नंबरची वोटिंग मला होती आणि हा अभिमान होता की माझ्या ह्या कामाचं जे फळ होतं ते मला त्या ठिकाणी भेटलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे शिक्षण सभापती पद असेल, तुम्ही अनेक कामं माझी पाहू शकता की मी पर्यायी रस्त्यासाठी 5 दिवस आम्ही त्या ठिकाणी श्रमदान केलं असेल. मुलांची जे आता ST चालत आहेत, 2 ST आल्यात, म्हणजे 2015 साली आम्ही त्या ST घेऊन आलो, म्हणजे 3 दिवस आम्ही लगातार कर्जत आगारामध्ये 41 विद्यार्थी घेऊन मी महाविद्यालयीन विद्यार्थी घेऊन, कारण त्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा जे शिक्षणाचा जो भाग होता तो त्या बसेसवरती होता आणि त्या भंगार झालेल्या बसेस त्या ठिकाणी चालत होत्या. हा घाट शिक्षण आहे 7 किलोमीटरचा, कुठेतरी अपघात घडू शकतो ह्याचं भान ठेवून एक शिक्षण सभापती म्हणून मी त्या गोष्टीला न्याय देण्याचं काम आम्ही उपोषणाच्या माध्यमातून केलं आणि त्या 2 नवीन बसेस आज देखील चालू आहेत. आणि परत तीच अवस्था आहे की त्या कशा पद्धतीने आता त्याच्याकडे कोणाला लक्ष द्यायला वेळ भेटेल का, म्हणून मला असं वाटलं की नाही, आता पुन्हा आपल्याला लढायचं आहे, त्याच्यासाठी मी सज्ज झालेलो आहे. शिक्षण सभापती म्हणून मी ज्या वेळेला काम करत होतो माथेरान नगर परिषदेच्या हद्दीमध्ये माथेरान नगर परिषदेची प्राथमिक शाळा असेल त्याची तुम्ही इमारत बघू शकता, 1 करोड रुपये देऊन जी पडलेल्या अवस्थेत होते, म्हणजे अभिमानाने मी सांगेन की माझे आजोबा आहेत म्हणजे कृष्णा मेस्त्री, त्यांनी ती त्यावेळेला बांधलेली शाळा, म्हणजे सुतारकाम करायचे आणि त्यांनी ती बांधलेली शाळा काही कालानंतर मध्यंतरी तौक्ते निसर्ग चक्रीवादळ झालं आणि त्याच्यामध्ये ती शाळा पडली संपूर्ण. आणि मी शिक्षण सभापती असताना म्हणजे मला उपनगराध्यक्ष पद भेटत होतं, मी ते नाकारलं पक्षाकडून आणि शिक्षण सभापती, कारण शिक्षण सभापती पद घेण्याचं कामच असं होतं की आपल्या गावाचा शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे.
बरोबर.
माझं शिक्षण नाही तेवढं, परंतु माझ्या गावातला प्रत्येक विद्यार्थी हा चांगला उच्च शिक्षित झाला पाहिजे हे माझं स्वप्न होतं. त्याच्यासाठी ती इमारत आम्ही बनवून घेतली. अनेक ई-लर्निंग वर्ग असेल, तुम्हाला सांगतो पालक शिक्षक समिती असेल, अनेक उपक्रम म्हणजे विज्ञान प्रयोगशाळा असेल, विद्यार्थ्यांचा गणवेश बदल असेल, असे अनेक उपक्रम मी त्या ठिकाणी एकंदर 3 शाळा ज्या आहेत म्हणजे सेंट झेवियर हायस्कूल असेल, सरस्वती विद्या मंदिर असेल, मदरसा असतील इथे म्हणजे तसेच अंगणवाडी असेल, ह्या सर्व विद्यार्थ्यांना कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमातून प्रोत्साहन देण्याचं काम मी वेळोवेळी शिक्षण सभापती म्हणून करत आलेलो आणि त्याच्याच जीवावरती मी आजपर्यंत ही जी काय कामं चालतात त्याच्यावरतीच मी हा अपक्ष उमेदवार म्हणून निर्णय घेतलेला आहे.
बरोबर. तुम्ही आता म्हणालात की 2011 साली सर्वाधिक मत घेऊन तुम्ही या प्रभागातून विजयी झाला होतात. तेव्हा पक्ष एकसंघ होता. आता पक्षामध्ये फूट पडली असेल किंवा पक्ष विखुरला गेला असेल, तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवून तुम्ही हा निर्णय घेऊ शकला असता. जर तुम्ही थांबला असता तर तुम्ही किंगमेकरच्या भूमिकेत देखील असू शकला असतात. मग अपक्षच म्हणून लढायचं हा हट्ट कशासाठी?
एकंदर पाहिलं तर ह्या प्रभागामध्ये अनेक लोक आहेत जे OBC आहेत आणि OBC या ठिकाणी आरक्षण पडलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की पक्षश्रेष्ठी असतील, कुठलाही पक्ष असून दे, त्यांनी तिथल्या प्रभागातील लोकांना विचारात घेणं गरजेचं आहे की या प्रभागातून कुठला उमेदवार तुम्हाला येऊ म्हणजे त्यांच्या तुम्ही ज्या वेळेला ह्या घेतात म्हणजे इंटरव्ह्यू घेतात त्यावेळेला तुम्ही त्या त्या प्रभागामध्ये जो काम करणारा व्यक्ती आहे तो निश्चित काम करतोय का हे तुम्ही तपासणं गरजेचं आहे सगळ्या पक्षांनी, आणि त्यावेळेलाच त्या माणसाची जी उमेदवारी आहे ती जाहीर करणं गरजेचं आहे. कारण 9 वर्षा अगोदर जे आम्ही भोगलेलं आहे म्हणजे कोरोना काळापासून जे 5 वर्षामध्ये ज्यांना निवडून दिले ते पक्ष सोडून गेलेत दुसरीकडे, त्यांना त्यांना त्या प्रभागामध्ये कुठेच म्हणजे काम करण्याचं असं वाटलं पण नाही की आपण ह्या लोकांना शब्द दिलेला आहे ते कामं पूर्ण झाली पाहिजे, एकसुद्धा काम झालेलं नाही अशी लोकांची खतखत होती, जनतेची खतखत होती. आणि इथल्या लोकांच्या बरोबर राहून मी, आणि माझा हा निर्णय नव्हता की मी उभं राहणार हे पण निश्चित नव्हतं.
बरोबर.
आम्ही अनेक लोकांना म्हणजे कन्व्हिन्स करत होतो की मी इथे नावं पण सांगू शकतो की जी अनेक पक्षांमध्ये चांगली कामं करतात, म्हणजे राकेश कोकळे असेल, माझे मित्र आहेत ते, गेल्या वेळेला आम्ही विरोधक म्हणून होतो परंतु त्याचं जे काम आहे ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे. तसंच आमचे संतोष खाडे म्हणून आहेत इथे, ते पण OBC आहेत, किरण पेमारे असेल किंवा मी असेल, आम्हाला ह्या सगळ्या लोकांना जर बसवलं असतं कुठल्या ना कुठल्या पक्षाने आणि सांगितलं असतं इथे आयात केलेले जे उमेदवार दिलेले हाच मुळात जो पक्षांनी अट्टहास केलेला आहे, म्हणजे दोन्ही पक्षाकडनं तुम्ही पाहिलं तर आयात केलेले उमेदवार आहेत, म्हणजे 9 नंबरमधील राजेश चौधरी असतील किंवा या 7 प्रभाग क्रमांकमधनं किरण पेमारे असतील, हे 8 ह्याच्यामध्ये आयात केलेले उमेदवार आहेत. आणि दिनेश सुतार हा 24 तास लोकांसाठी झटणारा व्यक्ती आहे, हे मी सांगायला नको, जनतेला माहिती आहे. आणि माझा काही कुठला असा बिझनेस नाही की बाबा मला निरायला जायला लागतं आणि सकाळी येऊन मी परत माथेरानचं राजकारण बघीन, असं काही नाही. कारण मी सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे आणि ह्या ठिकाणी काम करायचं, मी इथला स्थानिक आणि मी इथला म्हणजे रोज लोकांना सलग म्हणजे एकदम अवेलेबल होणं, म्हणजे त्यांच्या कुठल्याही सुखदुःखात हजर राहणं हे माझ्या रक्तात लिहिलेलं असल्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर. अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही सध्या प्रभागात प्रचार तुमचा सुरू आहे. असे कोणते 5 मुद्दे आहेत, तो अजेंडा तुमच्या केंद्रस्थानी आहे किंवा ते प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे?
तुम्ही पाहिलं तर प्रभाग क्रमांक 8 हा जर पाहिलं तर जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी घोड्यांची संख्या आहे. सर्वसामान्य अश्वपालकांचं जे पोट पर्यटनावरती चालतं आणि त्यांचे जे अश्व आहेत, त्यांचे तबेले आहेत, त्यांचं सुशोभीकरण करणं असेल, त्यांच्यावरती तुम्ही आता मध्यंतरी बघा ना, रोड टॅक्सच किती मोठ्या प्रमाणामध्ये लागू केलेला आहे. त्याच्यासाठी कोण भांडणार आहे त्यांना? कित्येक वर्ष ते या ठिकाणी व्यवसाय करतायत, परंतु भरमसाठ रोड टॅक्स भरण्याची वेळ त्यांच्यावरती येते. तो रोड टॅक्स कमी कसा होईल ते मी या ठिकाणी माझ्या जे मतदार असतील, माझे जे अश्वपालक बांधव असतील त्यांच्यासाठी मी हे करणार आहे. तसं तुम्ही पाहिलं तर ह्या तबेल्यातले ज्या लाईट्स असतील, पाणी असेल, ही मोफत कशी मिळेल? कारण दरवर्षी तुम्ही जे भाडं घेता, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये भाडं आहे, जे ठाण बोलतात, म्हणजे घोडा ज्या ठिकाणी राहतो त्याला ठाणं बोलतात आणि त्या ठाणाचं भाडं जास्त घेतलं जातं. त्या भाड्यामध्येच त्यांना वीज आणि पाणी मोफत दिलं पाहिजे. आजूबाजूचे रस्ते असतील, घोड्यांना सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे प्रॉब्लेम आहे तो जे पर्यटन स्थळं आहेत, म्हणजे पॉईंट्स असतील, त्या ठिकाणी उताराच्या रस्त्यावरती काही ठिकाणी फ्लेवर ब्लॉक लावलेले आहेत, घोडे घसरतात आणि ही वस्तुस्थिती आहे. आपण डोळ्यांनी पाहिलं तर त्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्यांना जो म्हणजे सुरक्षित असा रस्ता आणि सोयीस्कर, म्हणजे पर्यटकांना पण सोयीस्कर असेल आणि घोडेवाल्यांना पण सोयीस्कर असेल असा तो रस्ता बनवणं, ह्याच्यासाठी पाठपुरावा करणं. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं तर कित्येक पॉईंट्स आहेत ते बंद अवस्थेत आहेत, त्यांचे रस्ते बंद अवस्थेत आहेत, ते पॉईंट चालू झाले पाहिजे. म्हणजे गारबटसारखा पॉईंट असेल, आता एवढा मोठा खर्च केलेला आहे, तुम्ही पॅनोरामा पॉईंट पाहिला असेल, त्याचे रस्ते पहा, तिथे दोन्ही बाजूनी रस्त्यांना झाडी, काही ठिकाणी दगडी उखडलेले आहेत, तर ते सगळे रस्ते व्यवस्थित होणं, डेंजर पार्ट असेल, जे पॉईंट बंद झालेत, जे माथेरानचं वैभव आहे ते टिकलं पाहिजे, त्याच्यासाठी मी काम करणार आहे. त्याचबरोबर पर्यायी रस्ता हा मुळात प्रश्न आहेच आहे. तुम्ही तरुणांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर इथे साहसी खेळ म्हणून हे आहेत ते बंद झालेले आहेत. कित्येक कुटुंब त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालत होता. माझ्या डोक्यात एक कल्पना आहे की ट्रेकिंग अड्डा हे सुरू करून या ठिकाणी माथेरानच्या युवकांना एक नवीन संधी देण्याचं काम, म्हणजे जंगल ट्रिप असेल, परत विलेज ट्रॅव्हल किंवा ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असतील, हे चालू करणं गरजेचं आहे.
ॲडव्हेंचर.
कारण माथेरानला फक्त 38 पॉईंटच नाही, अनेक आजूबाजूचा जो परिसर आहे, निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे की तुम्ही पाहिलं तर वेताळेश्वर म्हणून आहे, किती मस्त जंगल आहे आणि त्या ठिकाणची जी जंगल संपत्ती आहे ते आपल्याला एक देणं म्हणजे परमेश्वराने देणं दिलेलं आहे, ते लोकांना बघायला भेटलं पाहिजे. घोडेवाल्यांच्या माध्यमातून पाहिलं तर घोड्याचा हॉर्स शो म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तुम्ही सनसेट पॉईंट बघून आल्यावरती माथेरानच्या मार्केटमध्ये काय विरंगुळा असणार, तर मनोरंजनासाठी तो हॉर्स शो असणं गरजेचं आहे. कारण घोड्याला जे नाल मारतात ते कसा असतो, त्याला म्हणजे लोकांना एक आतुरता असते की बाबा ह्या कशा पद्धतीने घोडा चालतो आणि ते नाल कशा पद्धतीने बनवले जातात, कशा पद्धतीने मारले जातात आणि ते घोडा कसा त्या ठिकाणी चालतो, कुठल्या जातीचा घोडा आहे, म्हणजे काटेवाडी आहे का आणि काय आहे, त्यांना ते खाणं आणि लोक हे पैसा खर्च करायला आलेले असतात, परंतु तुम्ही नाविन्यपूर्ण लोकांना काय देणार पर्यटनाच्या माध्यमातून, तर ह्या गोष्टी आपण कशा पद्धतीने देऊ शकतो हे सर्व करणार आहे. तुम्ही मागच्या काळामध्ये पाहिलं तर माथेरान म्हणजे इथल्या प्रभागातील जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज नगर पाहिलं तर तुम्ही एकंदर तुम्ही तिथे गेलात तर तिथला जो नाला आहे जो वाहतोय, कित्येक वर्ष वाहतोय की ज्याच्यातून दुर्गंधी असते त्या लोकांना तिथे हे करायला लागतं, तिथे बंद गटारं होणं, मोठं गटार होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या भागामध्ये जे म्हणजे अंबू चौधरी असतील माजी नगरसेवक, तसेच अल्ताफ शेख असतील, ही जे घरांची जी ही आहे त्याच्या बाजूनी सुरक्षिततेसाठी त्यांच्या त्या घरांच्या सुरक्षिततेसाठी संरक्षक भिंत उभारणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दळवी टॅम्पोस म्हणून आहे, कित्येक वर्षापासून आम्ही पाहतोय की नवरात्र उत्सव मंडळासाठी देवीचं सभामंडप होणं गरजेचं आहे, पण ते काम अपूर्ण आहे. ते काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी हे पाऊल सगळं म्हणजे उचललेलं आहे.
बरोबर. एक प्रश्न मागे राहून गेला होता की तुम्ही भाजप आणि शिवसेनेकडे देखील तिकिटासाठी मागणी केली होती, मग तिथून तुम्हाला कसा फीडबॅक किंवा काय नेमकं भेटलं?
ॲक्च्युली भाजप आणि शिवसेनाची ज्या वेळेला युती झाली त्यावेळेला त्यांनी जागा म्हणजे भाजपला सोडलेली असं मला समजलं. मी प्रयत्न करत होतो, कारण मला ज्या वेळेला ज्यांच्यावरती माझा विश्वास होता त्यांनी मला डावलल्यावरती मी तर हातपाय मारणारच ना. मला ॲक्च्युली लोकांसंगती माझं बोलणं झालं की बोलले, दिनेश तुला जर पक्षाकडनं जर तिकीट भेटली तर तू तिथे प्रयत्न कर. म्हणून मी प्रयत्न केले, मी गेलो पण तिथे, पण त्यांचं जे बोलणं झालेलं शेवटी तो पक्षाचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे की कोणाला तिकीट द्यायचे आणि कोणाला नाही. आणि त्याच्या माध्यमातून त्यांची वाटाघाटी झाली आणि त्याच्यावरती मग मी ठाम झालो की बाबा शेवटी आता आपण एखाद्या वेळेला आपण बोललो की आपल्याला लढायचं आहे आणि आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरे जायचं आहे, मग ते कुठल्याही परिस्थितीमध्ये असो, मग अपक्ष असो किंवा पक्षाकडनं भेटलेलं असो, मी प्रयत्न केलेत त्याच्यासाठी की बाबा पक्षाकडनं भेटेल तर चांगली गोष्ट आहे. तर परंतु मला ते अपयश आलं तिथे, पण अपयश आलं तरी आपण खचलो नाही. अपक्ष म्हणून त्या ठिकाणी मी त्यांना हे देण्याचं काम करतोय.
निश्चितपणे आता 2 तारखेला मतदान असणार, तुम्ही अपक्ष म्हणून सामोरे जात आहेत, काय आव्हान कराल एकंदरीत मतदारांना?
मी माथेरानकरांना एकच आव्हान करेन की मी या ठिकाणचा स्थानिक एक उमेदवार म्हणून मी तुमच्याकडे येणार आहे तुमच्या दारामध्ये, आणि तुमच्याकडे एकच मागणी करेन की माझं निशाणी आहे जे गेल्या टायमाला मला तुम्ही भरघोस मतांनी विजय करून दिलेले ते गॅस सिलेंडर आहे. अनेक माझ्या प्रभागातील जो भाग आहे तो अश्वपालक बांधवांचा आहे आणि अश्वपालक बांधवांचा हा भाग असल्यामुळे या ठिकाणच्या प्रभागामध्ये अनेक विकास कामं करण्याच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला विकास कामं काय आहेत ते मी माझ्या अहवालातून मी दिलेलं आहे, जाहीरनाम्यातून तुम्ही हे पाहू शकता की या ठिकाणी माझे मार्गदर्शक म्हणजे स्वर्गीय संतोष पवार असतील, विजय कदम असतील स्वर्गीय, तसेच कासमवल्ली शेख असतील, जे पक्षश्रेष्ठी म्हणून त्या काळी ज्यांनी माझा विचार केला ते पप्पू शेठ दिवाडकर असतील, सुरेश भाऊ लाड असतील, माझे जे चाहते वर्गामध्ये तुम्ही पाहिलं तर कर्जतपासून माझा मित्र परिवार म्हणजे माझे गुरुवर्य आहेत ते राजाभाऊ कोठारी असतील, रंजन दातार साहेब असतील, असे अनेक. आणि त्याचबरोबर पंचवटी मित्रमंडळ असेल किंवा 11 स्टार क्रिकेट संघ असेल, मी सांगून म्हणजे 11 स्टार क्रिकेट संघाच्या माध्यमातून अनेक आम्ही उपक्रम राबवले. ते राजेश पार्टे असतील, आमच्या पंचवटीचे म्हणजे अध्यक्ष गणेश बिरामणे असतील, अशा सर्व मित्रमंडळींच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने मी ह्या ठिकाणी जी वाटचाल करतोय ह्याच्या पुढे देखील तुमच्याच आशीर्वादाने मी ह्या अपक्ष म्हणून उमेदवार ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. तर तुमचं नक्कीच मला पाठबळ हवं आहे आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध असेल. मी कुठे म्हणजे मी स्थानिक इथला उमेदवार म्हणून तुमच्या समोर असणार आहे, कारण रात्रीच्या वेळेला तुम्ही मला कधीही म्हणजे तुमच्या संकटाच्या काळात, दुःखाच्या काळात तुम्ही बोललात की दिनेश तुला यायचं आहे, त्यावेळेला मी तुमच्यासाठी एक छोटा लहान भाऊ किंवा दादा म्हणून मी तुमच्यासाठी हजर असणार आहे. आणि हे तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही, कारण माझ्या काम करायची पद्धतच वेगळी आहे आणि मी जो शब्द देतो ते पूर्ण करतो. आणि त्याच्यासाठी तुम्ही येत्या 2 तारखेला 2 डिसेंबरला माझ्या गॅस सिलेंडर या चिन्हासमोर तिसऱ्या क्रमांकावरती माझं बटन आहे, त्याला भरघोस मतदान करून मला विजय करा आणि माझ्या विजयाचे शिलेदार व्हा, हीच अपेक्षा.
निश्चितपणे तुम्हाला निवडणुकीसाठी आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.